नमस्कार, माझे नाव रमेश जयदेव पाटील, राहणार होनमुर्गी. तर आपण इथं आपल्या शेजारचे शेतकरी अमोघसिद्ध महादेव कोरे यांचं महापुराचा पाणी जास्तीत जास्त आल्यामुळे आणि यांच्या शेताला रस्ताच नाही. मुळात आहे रस्ता, तो पण <clears throat> अगदी कच्चा प्रमाणात रस्ता आहे. त्याला जास्त काय असं म्हणजे मोटरसायकल पण येत नाही पावसाळ्यामध्ये, असं परिस्थिती आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता, <clears throat> त्यांचं पोते ज्वारी आणि एक 15 पोते गहू, जोड गहू आणि हरभरा असं मिळून एकूण त्यांचं एक 1.5 लाखाचं <clears throat> ऐवज त्यांचं या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. तरी प्रशासनाने या रस्त्याच्या आणि या शेतकऱ्यांच्या मागे काहीतरी <clears throat> प्रयत्न करून त्यांचं थोडं उपजीविकेचं साधन म्हणून थोडंफार मदत करावं असं आमचं <clears throat> अपेक्षा आहे. आणि ते रस्त्याबद्दलचं थोडं <clears throat> त्यांनी गांभीर्याने घेऊन त्या रस्त्याचं पण थोडं दुरुस्तीचं किंवा त्याचं डांबरीकरण किंवा त्याचं खडीकरण करून द्यावं असं आम्ही त्यांना विनंती करतो. नमस्कार.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Maharashtra sukhdev news चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.